मी सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण अठरा आरोपींना परिमंडळ दोन मधून तडीपार करण्यात आलेला आहे सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे एवीपी नाशिक टीव्ही हमेशा सच के साथ परिमंडळ दोन अंतर्गत आज या ठिकाणी चार गुन्हेगारांना सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे सदर इस्मानची नावे ही नवाज अकिल शेख किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी तसेच सनी उर्फ रमेश व पवन विनायक वायाळ अशा चार आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका व नाशिक शहरामधली कायदा व संस्थेची परिस्थिती अबाधित राहावी यासाठी सदर कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत परिमंडळ दोन अंतर्गत जानेवारी महिन्यांपासून चार इसमांवरती एमपीडी अंतर्गत कारवाई केलेली आहे तसेच गुन्ह्यातील आरोपींवरती एकूण अठरा आरोपींवरती मोक्याची कारवाई आलेली ले आहे आणि सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण अठरा आरोपींना परिमंडळ दोन मधून तडीपार करण्यात आलेला आहे सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे पण अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी नाशिक टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा